शाखा तितूरच्या वतीने आज सीतापूर या गावी राजेशजी म्हैसमारे यांचे निवासस्थानी नवे हवन पार पडले. त्या निमित्ताने बाबाच्या आदेशानुसार ही चर्चा बैठक सुरू आहे. आपल्या चर्चा बैठकीत सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबाच माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच आपल्याला दुःखातून मुक्त करणारे, व्यसनातून दूर करणारे मानव धर्माचे संस्थापक महात्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा आपल्या चर्चा बैठकीला उपस्थित आहे. बाबाच माझा कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे बाबाला सदोदित सहारा देणारी आणि आपले आयुष्य बाबाला सहा वर्ष तीन महिने दोन दिवस अशी देणारी आपली वाराणसी आई सुद्धा आपल्या चर्चा बैठकीला उपस्थित आहे. आई माझा कोटी कोटी प्रणाम. बालगोपाल त्या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. पहा, मार्ग फार सुंदर आहे. हा मार्ग सुंदर आहे, पण चालवून घेणारा पाहिजे. जो चालवाल तो तो सुखी समाधानी होईल. तो चालवणार नाही, मनमान्य करेल, त्याला दुःखास पात्र व्हावं लागेल. कारण ह्या शब्दामध्ये परमेश्वर आहे, चैतन्यमय शक्ती आहे. शब्दामध्ये परमेश्वर तयार होतो आणि चैतन्यमय शक्ती आहे आपल्या हृदयामध्ये. ज्या ठिकाणी आपण जाऊ त्या ठिकाणी आपल्याला अडीअडचण जरी आली तर परमेश्वराला आवाज दिला आपण, तो परमेश्वर आपली हाक ऐकतो आणि तुमची सुटका करण्यात येते. अशी महान शक्ती ह्या मार्गामध्ये आहे. तर आपल्याला बाबांनी हा मार्ग स्वीकारून दिला, त्यासाठी आपण का केलं पाहिजे? आपण प्रत्येकाने तत्वशब्द नियम हे आपल्या हृदयामध्ये सदोदित सकाळ संध्याकाळ रातपर्यंत झोपेपर्यंत त्या परमेश्वराचं गुण गात राहायचं. परमेश्वर आपल्याला दुःखातून मुक्ती करते. नाहीतर मी मार्ग घेतला आणि ती थैली खिलुटीला लावून ठेवली तर परमेश्वर जागृत होणार नाही, तुम्हाला कधीच साथ देणार नाही. ही महान कृपा आहे. म्हणून आपल्याला बाबांनी तत्वशब्द नियम दिलेले आहे. चार तत्व तीन शब्द पाच नियम हे आपल्याला जीवनात पुरेपूर वापरायचे आहे. आमच्या रवी मोरकरजींनी आता जरा सुंदर असं मार्गदर्शन केलं, फार चांगलं मार्गदर्शन केलं. आता ह्या मंडपामध्ये त्यागी सेवक किती का त्यांनी आणि त्यागाचे हवन कार्य कोण घडवले त्यांनी हात वरती करा, फार कमी आहे. कारण का कारण आहे, बाबांना आपलं आयुष्य परमेश्वराची प्राप्ती करण्याकरता घालवलं आणि ह्या पारणे बारा वर्षाचा त्याग बाबांनी दिला. तर आपण स्वार्थापोटीच मार्गात आलो का? आपण स्वार्थ साधवासाठीच मार्गात आलो, पैसे जमा करायसाठीच मार्गात आलो का? पण बाबांनी बारा वर्षाचा त्याग दिला. बारा वर्षातून तोही त्याग आपल्याला आत्मशुद्धी करण्यासाठी येतो, आपली सवय बंद करायसाठी येते. तर ते आपण कोणी पाळत नाही. मतलबी दुनिया आहे, म्हणून मतलब राहू देऊ नका. बाबांनी आपल्याला अतोनात कष्ट केले. बाबा आपले नातेवाईक लागत होते का कोणी? कोणीच नाही. परंतु बाबांनी परमेश्वराची प्राप्ती केली आणि ही प्राप्ती करून सेनानी चुपचाप बसले नाही, तर माझे गोरगरीब सेवक आहेत, दुखी कष्टी आहेत, त्यांना मी फुकटात वाटून देईल असा परमेश्वरावर त्यांनी शब्द ठेवला आणि ते शब्द बाबांनी आजपर्यंत पाळत आले. आणि परमेश्वरी सुद्धा आपल्याला शब्दामध्ये जागृत होते ना, शक्ती आहे शब्दामध्ये, पण आपण त्याचा उपयोग करत नाही. महात्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला काय केलं? आज परिस्थिती अशी आहे की आपण कोण्या कार्यक्रमाला जाऊ शकत नाही. आपण अनेकामध्ये होतो त्यावेळेस आपण काय करत होतो? एखाद्या वैद्याने बोलवलं होतो आपल्याला, होतो आपण दुखी कष्टी होतो, खाटेवर झोपून होतो, त्यावेळेस हायबाप हायबाप करू करू आपण मरणागती जगेलो असतो. माझी परिस्थिती तशीच होती, पण हा मार्ग स्वीकारला आणि ह्या मार्गात स्वीकारल्यानंतर आपण सुखी समाधानी झालो. त्या सुखी समाधानीमुळेच आपल्याला परमेश्वरी कृपा प्राप्त मिळाली आणि आज आपण कितीतरी पटीने साधू दौलत इस्टेटवाडी बदलीचे घरं मिळाले, गाड्या घोड्या मिळाल्या. अनेका होतो त्यावेळेस नव्हतो आपल्याजवळ. आपण तर लोहा लोखंडमध्ये टेंटपरमध्ये गणल्या गेलो होतो, कारण तर कोणी जवळ येऊन देत नव्हतो, दहा रुपये देत नव्हते आपल्याला. अशा परिस्थितीत आपण जीवन काटत गेलो आणि आज आपण सुखी समाधानी झालो तर बाबाच्या कार्यक्रमाला आपण येऊ शकत नाही, शोकांतिका आहे. म्हणून आपल्याला बाबांनी हे तत्वशब्द नियम दिले, म्हणून त्या तत्वशब्द नियमाच्या आधारावर आपण चालायचं आहे आणि आपल्याला आपलं जीवन सुखमय करायचं. तूने जो कमाया है कमाया है वो दूसरा ही खाएगा, अरे खाली हाथ आया बेटा खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया दादा खाली हाथ जाएगा. म्हणजे तुम्ही जे कमावलेलं आहे ते तुम्हाला मिळणार नाही खावाला, ते दुसराच खाणार आहे. म्हणून आपला सुख शांती समाधान करण्यासाठी आपल्याला जीवनामध्ये काहीतरी घडवायचं आहे, कर्म चांगले करायचे आहे, आपल्याला आपले कर्म चांगले करायचे आहे, आपल्याला मन शांती ठेवायचे आहे, आनंदमय ठेवायचे आहे, प्रफुल्लित राहायचे आहे आपल्याला. म्हणून आपल्याला बाबांनी जे तत्वशब्द नियम दिलेले आहेत त्या तत्वशब्दावर आपण जीवन काढायचं. आपल्याला सोबत काहीच मिळणार नाही बरं, एक पैसा सुद्धा आपल्याजवळ येत नाही. बाबांना आपल्या परमेश्वरांनी आपल्याला खूप काही दिलं, खूप मेहनत करतो, पण आपल्याला समाधान नाही. किती पैसा कमवू तरी समाधान नाही. म्हणून बाबांनी आपल्याला तत्वशब्द नियम दिले, आपल्याला सुखी समाधानी केलं, त्या नियमावर आपल्याला चालायचं आहे आणि आपला परपंच सुखमय करायचा आहे. नारी की निंदा मत कर यारो, नारी तो सोने की खान है. पहा, आदमी मुसाफिर है, आता है जाता है, एक दिन दुनिया को छोड़ देता है. म्हणून माणूस हा आहे मुसाफिर आहे, मुसाफिर येते आणि जाते, हे राहत चालूच राहणार आहे. म्हणून आपल्याला तत्वशब्द नियमाच्या आधारावर आपल्याला आपला परपंच सुखमय करायचा आहे. एवढेच बोलतो आणि माझे मार्गदर्शन संपवितो. सर्वांना माझा नमस्कार.